आश्रमशाळेतील शिक्षकांचे समायोजन स्थगित करावे या मागणीसाठी शिक्षक भारतीच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालू असलेल्या विभाजन प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिक्षक भारतीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सुजित काटमोरे यांच्या नेतृत्वाखाली पूनम गेट जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. यावेळी संघटनेच्या वतीनं सहाय्यक संचालकांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी विकास दसाडे, जिल्हा प्रमुख विजय काशीद, जिल्हा सचिव शुक्राचार्य धवन, किरण सरकाळे, जिल्हा उपाध्यक्षा प्रियदर्शिनी आवटे, महिला आघाडी प्रमुख बसवंत बगले. निवेदन देताना जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे, जिल्हा प्रमुख विकास दसाडे, जिल्हा सचिव विजय काशीद, जिल्हा उपाध्यक्ष धवन आणि किरण सरकाळे, महिला आघाडी प्रमुख प्रियदर्शिनी आवटे, जिल्हा कार्याध्यक्ष बसवंत बगले, कोषाध्यक्ष चंद्रकांत शिंदे, जिल्हा संघटक अली साहेब मुल्ला, विजयकुमार गुंड, शरद पवार, योगेश टोणपे, शरीफ चिखली, अमोल तावसकर, राजकुमार देवकते, सुरेश कनमुळसे, मायप्पा हाके, नितीन रुपनर आदींची उपस्थिती होती.
मागच्या बऱ्याच वर्षापासून, 10-12 वर्षापासून आश्रमशाळा विभागातील शिक्षक, शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर सातत्याने विभागाकडून अन्याय होत आहे. कायमस्वरूपी समायोजन आवश्यक असताना बेकायदेशीररित्या शासन निर्णय डावलून तात्पुरतं समायोजन होत आहे. शिक्षकांना अचानकच वेगवेगळ्या विभागात किंवा विभाग सोडून त्यांची बदली करण्यात येत आहे. हे अतिशय नियमबाह्य काम मागच्या बऱ्याच दिवसापासून होत होतं. शिक्षक भारतीच्या वतीनं आपण या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि यावेळेस आपण मान्य संचालक, विभागीय उपसंचालक आणि सहाय्यक संचालक सोलापूर यांना निवेदन दिलं होतं. त्यांच्यासमोर आपण प्रमुख 4 मागण्या आपण सादर केल्या होत्या. या सगळ्या बाबी जर शक्यच नसतील तर या शिक्षकांवर आपल्या विभागामुळे अन्याय होतोय. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. हा जो अन्याय आहे तो बरेच दिवस शिक्षक बांधव सहन करतायत, तर याच्यामुळं हे समायोजन तात्काळ रद्द करावं आणि या शिक्षकांना मूळ शाळेत जोपर्यंत त्यांना जागा होत नाही, जोपर्यंत सेवानिवृत्तीमुळे जागा निर्माण होत नाही तोपर्यंत या शिक्षकांना मूळ शाळेतच ठेवण्यात यावं, असे आज आपण शिक्षक भारतीच्या वतीनं निवेदन देऊन उपोषणाला आपण सुरुवात करत आहोत.